प्रथमेश म्हेत्रे यांनी सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी वाढदिवस साजरा न करण्याचे आवाहन केले होते. प्रथमेश म्हेत्रे यांच्या आवाहनानुसार अक्कलकोट तालुक्यातील संगोळगे, सांगवी खुर्द, कोळेगाव वाडी दोन, समर्थ ग्रामपंचायत अक्कलकोट डी एड कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी अतिवृष्टी होऊन घरात पाणी शिरल्याने घरातील धान्यसाठा, घरगुती वस्तू पाण्याने पूर्णपणे खराब झाल्याने दुधनी येथील आझम शेखजी मित्रपरिवार यांच्यातर्फे पूरग्रस्त कुटुंबांना एकशे एक जीवनावश्यक राशन किटचे वाटप करण्यात आले.
अ, जो सामाजिक कार्यकर्ते आझम शेख यांनी प्रथमेश मालक मेत्रेंचं वाढदिवस करायचं नाही म्हणून ठरल्यानंतर त्यांनी तेच पैशामधनं ज्यांच्या घराघरात हे गेले, धान्याचं नुकसान झालं आहे, त्यांना ते आझम शेखकडनं आज सगळं धान्य वाटप करण्यात आलेलं आहे. असलं कार्यकर्ते असायला पाहिजे. सामाजिक भावना असलेले कार्यकर्ते जर हे केले तर अशा संकटाच्या काळामध्ये आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे. या भावनेने त्यांनी आज इथं किट वाटप केलेलं आहे. त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. असंच आपण सर्व मिळून एकमेकाला सहकार्य करूया, कारण नैसर्गिक आपत्ती आहे, कुणा कुणावर पण येऊ शकते. म्हणून आम्ही एकमेकाचा मदतीचा हात दिला तर थोडं त्यांना धीर मिळतो. ते धीर देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून करूया.
यावेळी माजी गृहमंत्री सिद्धराम म्हेत्रे, शिवसेना सोलापूर लोकसभा प्रमुख महेश नानासाठे, अक्कलकोट शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते सुनील कटारे, संचालक इरण्णा धसाडे, आझम शेख, काशी लोडेनवरू, महादेव चुंगी, कामा कर्णकोटी, शंकर नायकोडी, नेताजी मंजुळकर, युवा नेते मुबारक कोरबू, बबन पवार, ज्योतिबा पारखे, सामाजिक कार्यकर्ते सोहेल फरास, नन्नू कोरबू, सुनील बिराजदार, सतीश चिंचोळी, दाजी कोळेकर, समर्थ सावळे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.